दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. महागाईच्या काळात प्रत्येक व्यक्ती दोन पैसे कुठे वाचतील हा प्रयत्न करत असतो. त्यातच बजाजने सीएनजी बाईक लॉन्च केली आहे. ही बाईक दोन किलो सीएनजी मध्ये तब्बल दोनशे पेक्षा जास्त किलोमीटरचा एव्हरेज देणार आहे. त्यामुळे आता नाशिककरांसाठी खुशखबर असून सर्वांना आकर्षित करणारी फ्रीडम म्हणजे बजाजची सीएनजी बाईक नाशिकमध्ये वीस जुलै रोजी लॉन्च करण्यात आली होती. त्यानंतर आज श्रावणच्या पहिल्या सोमवारी बुकिंग केलेल्या मोटरसायकल वितरित करण्याचा सोहळा पार पडला. या दिवशी तब्बल ऐंशी सीएनजी मोटरसायकल ग्राहकांना वितरित करण्यात आल्या. Nashik शहरातील मुंबई नाका येथे असलेले वासन बजाज शोरूम या ठिकाणी हा वितरण सोहळा संपन्न झालाय. यावेळी शोरूमची आकर्षक अशी सजावट करून बाईक ठेवण्यात आल्या होत्या. आतापर्यंत दीडशे पेक्षा जास्त सीएनजी गाडींची बुकिंग झालेली असून आज पहिल्या सोमवारी ऐंशी ग्राहकांना सीएनजी मोटरसायकल वितरित करण्यात आले. विशेष म्हणजे ग्राहकांना स्वतः वासन बजाजचे संचालक प्रदीप वासन यांनी आपल्या हाताने चावी दिली आहे. या संदर्भात अधिक माहिती group admin manager Asim Shaikh यांनी दिली.
नमस्कार. परत एकदा नाशिककरांसाठी आनंदाची बातमी अशी का जगातली पहिली C N G bike Freedom एकशे पंचवीस जी आम्ही वीस जुलैला लॉन्च करण्यात आली होती, तिच्या आज पहिल्या श्रावण सोमवारीच्या मुहूर्तावर वितरण सोहळा ठेवण्यात येत आहे. प पहिल्या लॉटमध्ये पूर्ण ऐंशी गाड्यांचे वितरण सोहळा आज पार पडण्यात येत आहे. त्याच्यापैकी आतापर्यंत पाच ते दहा वाहनांची आम्ही वितरण करण्यात येत आले आलेले आहे. आमच्यासोबत आमचे वासन बजाजचे संचालक श्री प्रदीप वासन साहेब, branch manager, general manager Dilip Oban, service manager Ajay हे कुलकर्णी हे सर्व उपस्थित आहे आणि हा सोहळा, वितरण सोहळा खूप खूप उत्साहाने साजरा होत आहे. आलेल्या सर्व ग्राहकांचे आम्ही परत एकदा अभिनंदन करतो. नाशिककरांसाठी परत जे आमचे भाग्यवान ग्राहक आहेत त्यांचे मी मनापासून वासन बजाजतर्फे अभिनंदन करतो. धन्यवाद. आज पहिला जो लेट आ लॉट आलेला आहे कंपनीतर्फे आम्हाला ऐंशी गाड्यांचं, जवळपास आमच्याकडं दीडशे गाड्यांची बुकिंग उपलब्ध होती. त्याच्यातले पूर्ण ऐंशी गाड्या आज श्रावण सोमवारच्या मुहूर्तावर वितरित करण्यात येत आहे.
या वितरण प्रसंगी वासन बजाजचे संचालक प्रदीप वासन, वासन बजाजचे general manager Manjur Patel, senior manager Dilip Obhan, sales manager Jayant Salvi, Sachin Chhallare, Durgesh Patil, Vasan समूहाचे group admin manager Asim Shaikh, Bajaj finance manager Balendra Gaur यांच्यासह इतर कर्मचारी वृंद व ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.